सादर करीत आहे एक तुफान विनोदी डान्सिकल फार्स. कुठेही बसा हसत बसा, कुठेही बसा हसत बसा, अर्थात यंगस्टारचा शोले.
अरे जय,
बोल वीरू, तू खा पेरू, मी प्यालोय मागाशीच दारू.
अरे जय, तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे.
अरे मग ते आनंदाला जाऊन सांग, मला सांगू नको.
अरे येड्या, अरे मला रस्त्यानं जाताना एक माणूस रेड्यावर बसलेला गावला, म्हणजे दिसला र.
हा.
रेड्याला बी शिंग आणि त्याला बी शिंग. मग मी त्याला विचारलं, तू कोण हायस? तर म्हणतो कसा, मी मी यम हा यम. मग मी त्याला म्हंटलो, मग तुझ्या बाचं नाव डब्लू आणि आडनाव XYZ असणार. <laughs> मग ते रेड्या सकट गायब झालं. <laughs> कालपासून का लंगडतोयस?
अरे काय झालं, मी तुझ्याकडे यायला चाललो तवर आबाळातनं अंगावर गाढावच पडलं.
आ
मग काय, त्याचं डोसकंच फुटलं आणि माझं कंबार्ड मोडलं.
अरा.
मग मी त्याला हळूच जवळ वडलं आणि मी त्याला विचारलं, तू वरनं कसं पडलं?
हा काय हो
तेव्हा ते मला रडत रडत म्हणलं, मी आणि माझा मित्र पोपट विमानानं निघालो होतो आणि पोपटानं बटन दाबलं, हवाई सुंदरी आली आणि तिने विचारलं, काय सेवा करू?
बर. हा
तरी म्हणतंय कसं, गंमत केली, गंमत केली, गंमत केली व बाई, असं दोनदा त्यानं केलं.
कसं कसं?
मग काय, तिनं ह्याला खिडकीतनं फेकूनच दिलं. त्यावर मी विचार केला, ते दोन पायाचं होतं म्हणून त्याला फेकलं, मी तर चार पायाचा अख्खा गाढव, मला कशाला ती खिडकीतनं टाकील. आणि मी पण गंमत केली, तिनं मला दरवाज्यातनं फेकून दिलं. जसा मी बाहेर आलो तेवढ्यात माझा दोस्त पोपट
हा कोण? हा पोपट पोपट.
माझ्याजवळ आला आणि म्हणतोय कसा, तुला उडता येतंय? मी म्हणलं नाही. मग का गंमत कशाला केलीस?
<laughs> बरं ते नव, मला सांगतो ठाकूर रे, ठाकूर रे, आपले ते दोन्ही हात गमावलेला.
वय वय वय, आलं लक्षात,
हा, आणि रामलालकडनं रोज सकाळी धुवून घेतोय बघ आपलं तोंड.
आलं की देणार.
हा, ते गेले 2 दिवस आपल्याला का हुडकते रे? तू काय त्याचं टक्केवारीनं पैसे काढलं नाहीस ना?
<laughs> नाही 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 बाबा.
मग काय गाजरी गावात चोरलास का काय?
अरे नाही रे, त्याचा इरादा वेगळा असेल.
जर्दा कसला म्हणलास? कसला जर्दा?
अरे तो बी नव, इरादा वेगळा असेल असं म्हणतोय मी. त्याचा नाद वेगळा असेल. आपल्या दोघांच्या मत्तीनं गब्बरला त्याला पकडायचं असं तिचं म्हणणं असेल.
नाही बाबा, नाही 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 नाही, म्या अजिबात नाही. हा इशयच काढायचं नाही तर.
अरे का रे?
काय सांगू मर्दा, अरे पकडा पकडीच्या नादात मरगाईच्या माळाच्या भंडारीत पडलो आणि गुडघं फुटलं, वाट्या पार बाद झाल्या.
<laughs>
त्यापासनं मी गोट्याचा बी डाव बंद केला बघ.
अरे येड्या, त्यो डाव नव, गब्बर लेका डॉन आहे डॉन, आणि त्याला पकडायसाठी सरकारनं इनाम ठेवलंय, म्हणून जायचं आपण दोघांनी बी. नाहीतर आपल्याला खताच्या पावनीरला बी कोण बोलवत नाही, आणि बोलिवलं तर जेवण धाब्याव देत्यात. 110 रुपयाला अनलिमिटेड खा. गावातली रेडक अगा या या या.
खराय खराय. मग ठरलं तर आपण गब्बरला पकडून द्यायचं आणि पैसे मिळवून कसली का असना पोरगी पटवायची आणि लग्न तेवढी उरकायची.
करेक्ट. ते नव वीरो, मी काय म्हणतो, पैसे जर जास्त मिळालं तर आपण ती ठेवायचं कुठे?
हा हा. <laughs> काय मर्दा, अरे माझ्या मित्राची बँक आहे आणि त्या बँकेचं नाव त्यानं आपल्या पणजीच्या नावाने ठेवलंय.
काय ठेवलंय बँकेचं नाव?
आईची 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 बँक.
येडच आहे रे बाबा बाबा. अरे तसं नसल, ICICI bank असं असल.
अरे ह्याच्यापेक्षा चांगली बँक आहे ती सारवत बस बँक.
अरे कुठली रे? ह्यो डबल येडेपणा झाला. अरे येड्या, सारवत बस नव, सारस्वत बँक.
तुला कळलं नव?
कळलं की?
झालं तर मग ठरलं आपलं दोघांचा.
करेक्ट.
म्हण गाणं.
अरे दोस्ती यारी जुळल जित, रंगत न्यारी मिळल तिथं. दोस्ती यारी जुळल जित, रंगत न्यारी मिळल तिथं. 4 3 2 1. एक नाद खर नाही, दोन दिलांच्या दोस्तीला तोड नाही. जगाच्या दुनियेत, चार दिशाच्या महालात, तीन जगाच्या दुनियेत, चार दिशाच्या महालात. 4 3 2 1.
वीरू,
ए गोदगोले होत्यात गप.
वीरू,
ए गप के.
डार्लिंग वीरू, तू दिवसातून किती वेळा दाढी करतोस रो?
कमीत कमी 20 वेळा.
आ? हे कसं काय?
आता काही विचारणं झालं का विचारण्याचं पिल्लू?
हा?
अगं अगं 20 ते 30 वेळ दाढी करतो, कारण दाढी करायचं दुकान आहे माझे.
अरे बापरे, मग ठीक आहे. <laughs> मग की नाही आपण दोघं आता लग्न करूया. हा,
हा लग्न करू, पण त्यासाठी पैसे पाहिजेत. आणि बसंती, तुम्हारे पास क्या है?
हमारे पास टांगा है.
मेरे पास भी दो टांगा है, एक डावा टांगा है, एक उजवा टांगा है, लेकिन फायदा क्या?
आ? अरे पण मग तुझ्याकडं आणि हाय तरी काय?
अगे आमच्याकडे असं लय उद्योग आहेत. आम्ही आमच्या आबा आज्यापासून एकच चहा ऐकतोय.
कोणतं र?
अगं प्यायचा चहा आणि गब्बरला पकडायचा इनाम बी हाय. तू काय बी काळजी करू नकोस, मी लाकूड तोड्यावानी प्रामाणिक आहे.
म्हणजे?
अरे तुला लाकूड तोड्याची गोष्ट माहित नाही का?
नाही.
सांगतो ऐक. त्याचं काय आहे, त्या लाकूड तोड्याची कुऱ्हाड पडत्या पाण्यात आणि तो रडतोय.
अगो बाई.
मग आणि मग एक देवी येत्या, मग एक सोन्याची एक चांदीची अशी कुऱ्हाड काढून देत्या, मग शेवटी लोखंडाची कुऱ्हाड काढून देत्या.
हो. अगो बाई.
म्हण की आता अगो बाई मधी मधी बोलतीस वय, ऐक जरा. मग तो लोखंडाचीच कुऱ्हाड माझी हाय असं म्हणतो आणि मग मग देवी खुश होऊन त्याला तिने बी कुऱ्हाड देत्या.
अगो बाई.
हा झाला प्रामाणिकपणा. आणि घरात गेल्यावर बायको म्हणत्या, कुठना चोरून आणली साई कुऱ्हाड? हा प्रकार काय आहे ते बायकोला दावायसाठी तो बायकोला तिथं घेऊन जातोय.
मग
बायको हिरीत वाकून बघत्या आणि तीच पडत्या की.
अगो बाई. मग काय होतंय?
मग सांगतो की मग ह्यो परत रडत बसतोय.
अरे देवा.
परत देवीवर येत्या, देवीला म्हणतोय, तू पोटासाठी भाकरी दिलीस पण भाकरी बनवते आणि पडली आहे हिरीत, काय करू?
हा. मग काय केलं?
मग देवी परत उडी मारत्या आणि केसाला धरून कटरीनाला वर काढत्या.
अगो बाई.
हा, आणि विचारती, हीच का तुझी बायको?
मग
मग लाकूड तोड्या <laughs> म्हणतोय, हीच हीच माझी बायको. मग मात्र देवी संतापली आणि म्हणाली, अरे हिंगण मिट्ट्या, तू तुझा प्रामाणिकपणा विसरलास. तेव्हा लाकूड तोड्या म्हणाला, अग देवी, तू कॅटरीना नंतर करीना काढणार आणि मग माझी नकटी चपटी बायको काढणार आणि मला तिने बी देणार, म्हणून मी एकच हाय म्हणालो. असा माझा प्रामाणिकपणा आहे. कळलं का ग बश्शे?
असं आहे व्हय तुझा प्रामाणिकपणा. मग मी बी लग्नाच्या आधी नाव घेणार.
आ
तेंडुलकराच्या बॅटला नमस्कार करते वाकून, तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून, वीरूचे नाव घेते 5 गडी राखून.
कर की मग. या कोण ऐकते?
अरे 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 अरे, फक्त नाव घेतलं.
हा, आता मी बी घेतो नाव तुझं.
घे बरं, घे बरं.
<laughs> नाही नाही म्हणता झाल्या साऱ्या चुका, नाही नाही म्हणता झाल्या साऱ्या चुका, बसंतीचं नाव घेतो द्या सगळ्यांनी एक एक मुका.
आ? <laughs> असू दे असू दे, पण माझं का नाही एक लई मोठं स्वप्न आहे बघ. माझं लगीन का नाही लई मोठ्यानं करायचं आहे बघ मला.
लग्नात नुसती बकरीच कापणार आणि पाहुण्यासनी सगळा झुणका भात वाढणार.
आ? आणि बकरी र
हे मी नाही, <laughs> ते काटकी कापणार, मी फक्त जाहिरात करणार लग्नात मटणाचं जेवण आहे म्हणून.
कसली र?
चल.
केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, पाहुळल्या जीवाच गफान तू.
सागराची गाज तू, गालावर लाज तू, आतुरल्या डोळ्याच
केवळ.
अरे वा, काय डान्स करताय जबरदस्त. हं?
ह्यो तुम्हाला डान्स वाटतोय त्याचा? अहो डान्स मी करतोय, ह्यो नुसतं कापड जाडतोय.
हं? असू दे, मला सांग, तुम्हाला का बोलावलं इथं?
तशी बातमी लागली आम्हाला.
तरी पण तुमची तपासणी करावी लागणार.
अ ठाकूर, आता कसली तपासणी करताय? आमची तपासणी झाली चौथीत असताना.
अरे ती नव्हे, माझ्या एक एक प्रश्नाला उत्तर द्या. मोठे विमान कसे रंगवत असतील?
सोपं आहे ते, ढगात गेल्यावर बारकं झाल्यावर एका ब्रश मध्ये रंगून होते पटाक शिर्यान.
हुशार आहेस. आता तू सांग, या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा उभ्या कशा केल्या असतील?
त्याचं काय आहे ठाकूर, आधी गौंड्यानं आडव्या बांधल्या आणि मग त्या क्रेन लावून उभ्या केल्या.
हुशार आहेस. ठीक आहे, मला गब्बर पाहिजे, गब्बर.
दुसरी काय ड्युटी आहे का नाही? का मागं लागलायसा त्याच्या? अहो राहू दे की गब्बर एकटंच राहिलंय डोंगरात तिकडे ते.
नाही, त्यानं माझं हात तोडल्यात.
आता काय पाय तोडून दे.
नाही, माझा परिवार संपवलाय त्यानं. तुम्ही माझी मदत करा, 1-1 लाख रुपये देतो.
आ
फक्त मला गब्बर जिवंत पाहिजे.
अर्धा कच्चा मारला तर चालेल काय? म्हणजे रक्कम कमी करणार नाही नव? ते नव एक विचारायचं होतं, ते मगापासून हम्म हम्म करताय, सकाळी जरा परसाकडाला जरा प्रॉब्लेम झालाय काय?
नाही, त्यानं माझं हातानं हात तोडल्यात, मी त्याचं पायानं पाय तोडणार.
अगा या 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 ठाकूर ठाकूर, काय नियम आहे तुमचा. ह्याला कुत्रं चावलं म्हणून ह्यो पण कुत्र्याला चावणार आणि कुत्र्यावानी कॉय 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 करत बसणार. बरं ठाकूर, तुम्ही पोलीसमध्ये होता. समुद्रात बोटीत माणसं बसत्यात आणि पाटीला ऑक्सिजन लावून उरपाटी उडी मारत्यात, ती पुढं का उडी मारत नाही?
अरे अरे येड्या, त्याच्या पाठीवर गॅस असतो म्हणून.
चूक ठाकूर चूक. नापास झालं. त्यानं जर पुढं उडी मारली तर ते बोटीतच पडणार, म्हणून उडी मारत्यात उरपाटी.
लय हुशार आहेस तू.
गबसा, तुम्हाला पैशाची गरज आहे.
वय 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 वय.
आणि मला मला गब्बरजी. मग मग लागा कामाला.
जय जय. आता करा चानस आलाय, काहीतरी करून दाखवायचा. वाय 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 वाय. जीवनात असं काहीतरी कर गड्या, नाव काढतील तुझ्या 7 पिढ्या.
गब्बरला पकडा नाहीतर वडचीला पिढ्या.
जय, काढ कॉईन आणि उडीव, क्वार्टर बाहेर काढ, बिन पाण्याची चढीव.
हं? तर चला तर मग. हं?
हरिओ कालिया, कालिया सांबा, ह्याच्या आईला हे काळ कुठे गेलं? हे काळ कुठे गेलं?
आलो.
आलो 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 आलो.
जी सरदार.
हरिओ सांबा, कब है रे होली? कब है रे होली?
सरदार, होळी तर अजून लांब आहे, पण आता गणपती गेल्यावर अल्लाव आहे बघा.
अल्लाह <laughs> मोगैम्बो खुश हुआ.
हा, झालं बाबा खुश.
हरिओ सांबा.
जी सरदार.
बाजारवाड्यात पाळणे येणार आहेत ना बा?
का फुकट बसणार आहे वाटतं?
गप बसा. मला सांगा, गावाकडच्या बातम्या काय काय?
अहो ते
गावाकडच्या बातम्या काय काय?
त्या साम टीव्हीला लागत्यात.
सुवर के बच्चो, या तू मला खुश खबर पाहिजे, मला खुश खबर पाहिजे, मला खुश खबर सांगा.
तुला म्हणाले. सरदार सरदार, हा लई जोरदार खुश खबर हाय.
अरे लवकर सांग.
म्हणजे हा, आमच्या कोंबडीनं अंड घातलंय आणि ते मी खाऊन आलोय.
<laughs> म्हणे कोंबडीनं अंड घातलंय. अरे तू, अरे यात काय आली खुश खबर?
आता ही खुश खबर नाही, मग तू अंड घाल.
अरे मूर्ख, मला गावातली चांगली बातमी ऐकून खूप दिवस झालेत. मला गावातली चांगली बातमी सांगा.
सरदार, एक चांगली बातमी आहे.
लवकर सांग.
आमच्या गल्लीतली गोजाबाई म्हणाली.
काय म्हणाली?
माझं लगीन होऊन बरीच वर्ष झाली, पाळणा काय हालना.
पुढे सांग. मग तिला माझ्याकडे नाही, माझ्याकडनं तिला एक निरोप सांग.
आ
तिला म्हणावं, पाळण्याला दोरी लाव आणि बस हलवत, बाळा जा जा रे बाळा जा जा रे.
सरदार, मला एक सांगा, असं तुम्ही कुठलं काम केलायसा तवा पेपरात तुमची बातमी आली आणि तुमच्यावर इनाम ठेवलाय सरकारनं?
<laughs> आपल्या नावाची ख्याती लय मोठी आहे, लय मोठी आहे कालिया. तू सांग याला.
अरे अरे, सरकारची ख्याती मोठी आहे.
सांग सांग त्याला, डबल करून सांग.
अरे, सरकारची ख्याती मोठी आहे. गावातली खोकी विकून दारू प्यायला सरकार पुढं, दाणं टाकून कोंबड्या पळवायला सरकार पुढं,
या तू.
गावाला लुटायला सरकार पुढं, म्हणून इनाम ठेवलाय. हा.
अरे ओ सांबा, कितना इनाम रखे है रे सरकार हम पर?
असतील की 50,000.
पूरे 50,000. <laughs> आपली किंमत वाढली. मग राज्याला डान्स पार्टी झालीच पाहिजे आणि त्याची सुरुवात आत्ताच व्हायला पाहिजे.
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी जैसे या वैसे कट जाएगी. आपका क्या होगा जनाब आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे होने वाला, ना कोई रोने वाली. जनाब आली, आपका क्या?
<laughs> गब्बर खुश हुआ. ए तंबाखू दे, ए तू चुना दे.
ह्याच्या मायला, तंबाखू एकाचा, चुना एकाचा आणि मळून खातोय यो एकाचा.
खामोश. जली को आग कहते हैं, करपल्या भजीला राग कहते हैं. जो खातोय मागून तंबाखू दुसऱ्याचा, त्याला गावातला वाघ कहते हैं.
बरोबर आहे, आत्या ठुकते तुझ्यासारखी.
जे हाय ते हाय, जे नाय ते नाय.
म्हणजे हे सगळं खरं आहे.
तुला सांगितलेलं काम केलंस काय? केलंस काय?
काय ते सरकार विसरलो.
अरे तुला मी रव्याचा लाडू आणायला सांगितलं, त्याचं काय झालं?
नाही जी.
पण का?
सरदार रव्या म्हणाला माझं लाडू देणार नाही.
या तू.
अरे लेका रव्याच म्हणजे गर्याच, गावातल्या रव्याच नवर घोड्या.
हा सरदार, घोड्यावरनं एक गोष्ट आठवली बघा, सांगू काय?
लाव तुझी कॅसेट.
हा हा हा, असं आहे वय ते. हा तर सरदार, माझी बायको कव्वाच घोड्यावरनं खाली पडली नाही,
हा. अरे वा वा वा, ते कसं काय?
कारण ती कवा घोड्यावर बसलीच नाही.
या तू.
आणि आणि काल डोंगरात म्हशींची मिटिंग बसलेली. एक म्हस उशीर आली आणि एक वाक्य बोलली, तिला सगळ्यांनी बदादा मारली.
वा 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 वा, गब्बर खुश हुआ. मला सांग ती म्हैस असं काय बोलली?
ती म्हशीसनी हाय गाईज अशी म्हणाली.
हा.
म्हशी कवा गाई असतात वय, म्हणून मार खाल्ला.
आता बस बस झालं. आपलं ठरल्याप्रमाणे बसंतीला घेऊन या.
आता कसा पॉइंटात आलाशी सरदार. हा, अहो बसंतीला रात्रीच बांधून घातली.
हा.
सबास, घेऊन या तिला.
आत्ता जातो.
हा.
अरे ओ छमिया, जरा हमको भी खुश कर दे, जरा हमको भी दिखाओ दो चार ठुमके.
नाही नाही नाही, माझ्या टाचा फुटल्या, मी काय नाचणार नाही.
तू हे घे क्रॅक क्रीम, पण जरा प्लीज प्लीज नाच बसंती.
अगं बाई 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 बाई, क्रॅक क्रीम. हाँ हाँ, मैं नाचूंगी.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना, मैं इन कुत्तों का खून पी जाऊंगा. ए कुत्रा धू.
हट.
नहीं बसंती नहीं.
हाँ, बहुत याराना लगता है रे. अरे ओ सांबा, लगा दे निशाना इसके यार पे. जब तक ये नाचेगी तब तक इसकी सांस चलेगी.
बसंती, तुझे मेरी कसम, इन कुत्तों के सामने मत नाचना.
अरे हट, तू मला साधी का व्हॅसलीनची डब्बी बी दिली नाहीस, ह्यानं मला अख्खी क्रॅक क्रीम दिली या. मी त्याचं पैसे फिटस्तवर नाचणार.
अगं मी तुला झेंडू बाम देतो आता, खरं नाचू नकोस.
या तू तू नाच बसंती, तू नाच.
ये.
तोंडात फिल्टर तरी ठेव.
नाच बसंती नाच.
शुभम.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी पोचलं थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
अगर किसी ने हिलने की कोशिश की तो भून के रख दूंगा।
ठेवलंय तुझ्या बाने.
अब आएगा मजा. साला दोनों भी आ गए. तुम्ही माझ्या अड्ड्यावर आलात म्हणजे आता तुमचा खेळ खल्लास.
थुकून झालं असलं गब्बर सिंग तर सरकारच्या हवाली हो, नाहीतर तुला ठाकूर सोडणार नाही, ध्यानात ठेव.
ठाकूर या तू. अरे मी आत्तापर्यंत मरणाला कधीच भिलो नाही. एकदा आग्या मुंह काढायला गेलो तो मला माशाच माशा चावल्या, तरी सुद्धा मी घाबरलो नाही. उगाच जरा नॉमिनल भिलं आणि अड्ड्यावर येऊन खांजळून खांजळून बोट चाकलीत, पण मधाचा एक थेंब सुधीक वाया घालवला नाही. आणि तुम्ही मला मटणाची भीती घालताय या तू.
मटणाची नाही, मरणाची भीती घालतोय.
तरी बी यो गब्बर भीत नाही.
नाही गब्बर नाही, तुझा खेळ खल्लास झाला. तू स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन कर.
<laughs> हा गब्बर कधी भ्यायलाच नाही आणि भिणारही नाही, कारण मी मराठा आहे. चांगले मार्क असूनही फक्त मराठा असल्यामुळं मला नोकरी लागू शकली नाही, कारण आडवं आलं ते आरक्षण. मग मी माझ्या भावंडांना नोकरीसाठी प्रयत्न केला, त्यावेळी सुद्धा आडवं आलं ते आरक्षण. आणि म्हणून मला गब्बर व्हावं लागलं.
आलात, आनंद वाटला. श्री जय हनुमान मित्र गणेश मंडळ आपले आभारी आहे.